उपस्थित आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळजी, मंत्री उद्योग उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, राहुल ढिकले, देवयानी फरांदे, सरोजताई अहिरे, किशोर दराडे, सीमाताई हिरे, अजय बोरस्ते, हेमंत गोडसे, जलज शर्मा, अर्जुन गुंडे, संदीप कर्णिक, विक्रम देशमाने, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, खूप व्यासपीठ मोठं आहे आपलं आणि समोर माझ्या सर्व लाडक्या बहिणींचा सागर या ठिकाणी पसरलेला आहे. आम्ही येताना पाहिलं की आणखी रस्त्याने लाडक्या बहिणींचा ओघ सुरू आहे. खरं म्हणजे आज या आदिशक्तीचा परस्पर पदस्पर्श लाभलेल्या या भूमीमध्ये आज हा मेळावा पार पडतोय. खरं म्हणजे या महिला भगिनी म्हणजे या आदिशक्ती माया आहेत. या आपल्या बहिणी आशीर्वाद देण्यासाठी ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आम्ही आमचं भाग्य समजतो की आमच्या बहिणींसाठी काहीतरी आम्हाला करता आलं, हे आमचं भाग्य समजतो. आणि खऱ्या अर्थाने आज जो काय आशीर्वाद द्यायला आपण या विराट सभेतून या ठिकाणी आला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मी नमस्कार करतो, आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे माता दुर्गा, महालक्ष्मी, सरस्वती हे सगळे रूप आहे.
आणि आपण पुराण काळामध्ये या आदिशक्तीने अनेक अवतार घेऊन खऱ्याचं रक्षण आणि खोट्याचा नायनाट केलेला आहे. आज देखील आम्ही इथं कन्यापूजन केलं. या लहान मुली दुर्गा, सरस्वती, लक्ष्मीची रूपा. आता याच्यावर पण भुजबळ साहेब विरोधक राजकारण करतील, कुठलंही काम सोडत नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हापासून पोटदुखी सुरू झाली. म्हणावे चुनावी जुमला आहे, निवडणुकीपुरतं आश्वासन आहे आणि एका पैसे येणार नाहीत खात्यात. परंतु तुम्हाला माहीत आहे की आम्ही तुमचे भाऊ जे आहोत हे दिलेला शब्द पाळणारे आहोत, दिलेला शब्द पूर्ण करणारे आहोत. आणि आम्ही शब्द दिला होता राखी पौर्णिमेच्या अगोदर 2 दिवस हे पैसे माझ्या बहिणींच्या खात्यात जातील. त्या 2 दिवसाच्या अगोदरपासूनच माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाऊ लागले. मला सांगा, तुमच्या खात्यामध्ये किती माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आले, त्यांनी हात वरती करा. हे विरोधकांनी चित्र पाहावं. हे मीडियावाले माझे बांधव जे आहेत, लाडके पत्रकार, त्यांनी बघा हे आणि हे जरा दाखवा विरोधकांना. विरोधक कुठून पाहत असतील, टीव्हीमध्ये लपून बघत असतील, चपून बघत असतील, त्यांनी हे चित्र पाहावं. हे खऱ्या अर्थाने एक माझ्या बहिणींची शक्ती आहे, ही आदिशक्ती आहे. आणि या योजनेला आज ज्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत, तुम्ही काळजी करू नका. 11 लाख बहिणींचे फॉर्म भरले आणि 8 लाख बहिणींचे पात्र ठरले. मी जिल्हाधिकारी आणि सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि जे 3 लाख उरले ते जिल्हाधिकारी म्हणाले येत्या आठवडाभरात त्यांची पात्रता होऊन जाईल, म्हणजे त्यांच्याही खात्यात पैसे जमा होतील. मला वाटतं नाशिकने देखील रेकॉर्ड केलाय, 11 लाख बहिणींचे फॉर्म भरलेत आणि 8 लाख बहिणी पात्र ठरल्या. 3 लाख बहिणींची आता पात्रता होईल.
आणि म्हणून आज विरोधकांच्या पोटात दुखलंय, या योजनेचा खोटा प्रचार सुरू आहे, पण आज तुम्ही त्यांना चोख उत्तर इथं एवढी गर्दी करून दिलेलं आहे. विरोधकांचे तोंडात खऱ्या अर्थाने त्यांचे दात घशात घालण्याचं काम आपण केलंय. खरं म्हणजे 1 कोटी 40 लाख माझ्या बहिणींनी फॉर्म भरले, त्याच वेळेस विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर झाले. कारण बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतात, तसं काळं तोंड तुम्ही केलं, कारण तुम्ही त्यांच्या दिशाभूल करणाऱ्या वक्तव्यावर लक्ष दिलं नाही, सरकारवर विश्वास ठेवला तुम्ही आणि फॉर्म भरले. आणि आपल्याला मी सांगतो, ज्या बहिणींच्या खात्यात पैसे आले नाहीत, ऑगस्ट 31 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरले नाहीत, पात्र नाही झालं, सप्टेंबरमध्ये तुमचे फॉर्म भरले तरी सुद्धा जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे तिन्ही महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार म्हणजे होणार. भुजबळ साहेब मगाशी म्हणाले, अरे ठीक आहे, दुर्दैवी घटना जी झाली ती आमच्या मनाला वेदना देणारी आहे. आणि त्या बदलापूरच्या घटना झाल्यानंतर गृहमंत्री आणि मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलं. त्यांना आरोपीला अरेस्ट झाली, त्याच्यावर कडक कायदे लावले, कलमं लावली आणि त्याला जेरबंद केला. केस फास्ट ट्रॅकमध्ये चालेल, केसला सरकार विशेष वकील मिळेल आणि त्याला फाशीची सजा देण्याची मागणी आमचं सरकार कोर्टाकडे करणार. आम्ही हे सरकार संवेदनशील आहे, पण त्याचं राजकारण, घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. कारण एक छोटा बच्चू, त्याचं तुम्ही राजकारण करताय. मृताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम तुम्ही करताय. आम्ही जसं लाडकी बहीण दिलं तसं सुरक्षित बहीण पण दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आमचा.
शेवटी काही घटना गृहमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितल्या. आम्हाला राजकारण करायचं नाही, परंतु केवळ आणि केवळ या लाडकी बहीण योजनेचं राजकारण करून समाजामध्ये एक द्वेष पसरवण्याचं काम आपण करता. मी त्याही दिवशी म्हणालो की आज खऱ्या अर्थाने जे काही घटना बदलापूरची घडली, त्या घटना घडल्यानंतर आम्ही सगळे लोक, सगळ्या लोकांनी त्या घटनेची गंभीर दखल घेतली आणि खऱ्या अर्थाने आज ती केस देखील आपण फास्ट ट्रॅकमध्ये चालवतो. परंतु माझ्या बहिणींना हे जे पैसे दिले तो का आनंद उत्साह आम्ही पाहतोय, त्या आनंदाला गालबोट लागावं अशी ती घटना जरूर झाली. माणुसकीला काळं फासणारी घटना आहे. परंतु मी म्हटल्याप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा सांगतो की आम्ही त्या आरोपीला सोडणार नाही म्हणजे नाही. हे सरकार संवेदनशील आहे म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो. पण खऱ्या अर्थाने विरोधकांचं काय चालू आहे? या राज्यामध्ये काहीतरी भयंकर घडवण्याचा प्रयत्न आहे अशी भीती आमच्याला. आज कोणी म्हणतं बांगलादेश होईल. अरे, या राज्यामध्ये हे पुरोगामी महाराष्ट्र, मतांसाठी, सत्तेसाठी एवढ्या खालच्या पातळीवर आपण जाऊन प्रचार करताय. खरोखर आपण संवेदनशील असाल तर अशा दुर्दैवी घटनांचं राजकारण ताबडतोब बंद करायला पाहिजे. महाराष्ट्र बंद काय करता? हे राजकारण बंद करा. आज कोर्टाने देखील यांच्या बंदला इलिगल बंद म्हणून काहीतरी निर्णय दिलेला आहे. कोर्टाने म्हटलेलं आहे अशा प्रकारचा बंदला परवानगी देता येणार नाही. ही देखील कोर्टाने तुम्हाला हाणलेली चपराक आहे. मागे पण एकदा असंच कोर्टाने दंड लावला होता, त्यातून तरी सुधारा. आणि म्हणून मी एवढं सांगतो, या दुर्दैवी घटनेचं राजकारण माझ्या बहिणी कधी खपवून घेणार नाहीत हा विश्वास आम्हाला. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण करायचा, अराजक करायचं, सत्तेला हपापलेले जे आहेत ते बंदच्या निमित्ताने कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करायचं. आणि म्हणूनच हे जे काय कृत्य आहे हे कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र खपवून घेणार नाही. या सर्वसामान्य जनता भरडली जाते आणि म्हणून लोकांना वेठीस धरू नका. अरे जे आम्ही चांगलं केलंय त्या चांगल्याचं स्वागत करू नका, पण त्याची बदनामी करू नका. माझ्या महिला भगिनींना कोणी सांगतं विकत घेताय का? तुम्ही भीक देताय का? तुम्ही लाच देताय का? अरे 1,500 रुपये हे आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही टाकले, एवढी पोटदुखी का? कुणी याच्यामध्ये खोडा घालायचा प्रयत्न करतोय, पण माझ्या बहिणी या सावत्र भावांना जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा देखील विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं म्हणजे काही जणांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवण्यासाठी एवढी घाई झाली आहे की लोकांच्या दुःखातही त्यांना राजकीय संधी दिसते. बहिणींनो, भावांनो, ही विकृती वेळीच ओळखा, ही खरं विकृती आहे. पण आपली महाराष्ट्राची संस्कृती जी आहे ही संस्कृती आपल्याला पुढे न्यायची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, हा जनतेचा पैसा आहे, हा जनतेलाच आम्ही देणार, माझ्या बहिणींनाच देणार, कारण ही योजना कधीच बंद होऊ शकणार नाही. ही योजना बंद होण्यासाठी कोर्टात देखील हे लोक गेले, पण कोर्टाने देखील त्यांना फटकारलं. आणि म्हणून हे लेना बँकेतले कॅशियर आहेत, काउंटर सोडून कुठंच जात नाहीत, त्यांना महाराष्ट्राची बहिणींशी काही देणं घेणं नाही. हे लेना बँक आहे, देना बँक नाही. आणि म्हणून आम्ही भाऊ देणारे आहोत, खोटं तुम्हाला आश्वासन देणार नाही, खोटं सांगणार नाही, जे आहे ते बोलणार, जे देणार तेवढंच आम्ही बोलणार, आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. आणि म्हणून तुम्ही 2.5 वर्ष होता का नाही तुम्ही त्या माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे टाकले? मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला आता तर फक्त 1,500 रुपये आम्ही दिलेत, आणि 1,500 रुपयाचं मोल काय असतं हे माझ्या सर्वसामान्य बहिणींना माहीत आहे. कारण दीड कसं महिना काटकसरीने चालवतो. आम्ही देखील एका शेतकरी गरीब कुटुंबातून आलोय. माझ्या आईला देखील, माझ्या पत्नीला देखील घर चालवताना त्यांची झालेली घालमेल मी पाहिलेली आहे. आणि म्हणून सोन्याचा चमचा आणि पैशाच्या राशीमध्ये लोळणाऱ्यांना 1,500चं मोल कळणार नाही.
आणि म्हणून मी सांगतो, 1,500 रुपये आम्ही दिले, तुम्ही आशीर्वाद दिला, सरकारचं बळ वाढवलं तर 1,500चे 2,000 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील. कारण तुम्हाला देताना आम्ही हात आखडता घेणार नाही, कारण तुम्हाला आम्हाला लखपती बहिणी झालेलं पाहायचं आहे, लखपती बहिणी झालेलं पाहायचं या तुमच्या भावांना. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगतो की आज मगाशी सांगितलं, भुजबळ साहेबांनी सांगितलं, देवेंद्रजींनी पण सांगितलं, कुठल्याही परिस्थितीमध्ये किती काही झालं तरी ही योजना बंद पडणार नाही, बंद होणार नाही, बंद होऊ देणार नाही, हा विश्वास तुम्हाला आम्ही देऊ इच्छितो. पाऊस पडतोय आणि म्हणून आपण लांबून आलेला आहात या ठिकाणी, म्हणूनच मी आपल्याला एवढं सांगतो, शेतकऱ्यांना देखील, माझ्या भावांना देखील आम्ही योजना केली. म्हणाले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केली, लाडक्या भावाचं काय? लाडक्या भावाची पण योजना आम्ही आणली आणि 6,000, 8,000, 10,000 युवा प्रशिक्षण योजना आम्ही आणली. आता त्यांना अप्रेंटिसशिप मिळेल, ट्रेनिंग मिळेल, त्यांच्या हाताला रोजगार मिळेल, हे देखील आम्ही आणलं. मुलीच्या बाबतीमध्ये आमच्या देवेंद्रजींनी सांगितलं, मुलींना देखील उच्च शिक्षण घेता यावं इसले पण यासाठी 50% फी आम्ही 100% केली. सर्व फी आता सरकार भरणार. म्हणून माझ्या मुली कोणी डॉक्टर होईल, कोणी वकील होईल, कोणी इंजिनियर होईल, हे कधीतरी सुचलं तुम्हाला? सरकार हे सर्वसामान्यांचं आहे. पाऊस जोरात आलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला हे सांगू इच्छितो, बळीराजा शेतकरी देखील आनंदी झाला पाहिजे म्हणून सरकारने ठरवलं हा लाडका शेतकरी योजना पण चालू करायची आणि जे पंपाने शेती करतात त्यांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय पण आपण घेतला. म्हणजे येणारं वीज बिल माफ, लोक म्हणतात मागचं काय, अरे येणारं आम्ही पुढचं घेत नाही तर मागचं काय घेणार. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. एवढंच आपल्याला सांगतो जाता जाता की कोरोना काळामध्ये ज्यांनी मृतांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, त्या स्वतःला संवेदनशील समजतात आणि करून करून भागले आणि देवपूजेला लागले अशा प्रकारचं वक्तव्य करताय. आणि म्हणून यांच्यापासून आपण सावध राहा. आधीच्या सरकारच्या 2.5 वर्षाच्या कालखंडात एवढ्या विकृत घटना घडल्या, त्यांनी या ठिकाणी संस्कृतीच्या गप्पा आणि संवेदनशीलतेच्या गप्पा मारू नये. खरं म्हणजे काय म्हणाले ते नराधम म्हणाले, काय काय म्हणाले, पण मी एवढंच सांगतो, कोरोना काल में जिनको बॉडी बैग और खिचड़ी में पैसा खाने में जरा भी नहीं गम, वो तो है असली नराधम. खरं म्हणजे ज्यांनी खिचडी चोरली रुग्णांच्या तोंडातली, ज्यांनी बॉडी बॅगमध्ये पैसे खाल्ले, त्यांना लाज वाटली पाहिजे. आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो, विरोधकांनो, किती टाका विरोधकाचे पत्ते कधी संपणार नाही. बहीण भावाचं आमचं नातं. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की तुम्ही आज ज्या भावनेने इथे आलात, खऱ्या अर्थाने खूप दिशाभूल करताय, खोटं नाटं आरोप करताय. मगाशी दादा भुसेजींनी सांगितलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचं नाही. आपल्याला एवढंच आहे की हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सरकार माझ्या माता भगिनींचं आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं आहे, हे सरकार माझ्या लाडक्या भावांचं आहे. आणि म्हणून आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या सोबत या राज्यातल्या जनतेचा विकास, या राज्याचा विकास, एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की या सर्व योजना ज्या आहेत, या योजना आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, यासाठी ज्या अधिकाऱ्यांनी मेहनत घेतली या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. दादा भुसे पालकमंत्री, त्याचबरोबर आमचे लोकप्रतिनिधी आमदार आहेत, कलेक्टर आहेत, CO आहेत, CRP आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, आरोग्य सेविका आहेत, या सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली 11 लाख नोंदणी करण्यासाठी, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, मनापासून आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. एकदा जोरात अभिनंदनाच्या टाळ्या वाजवूया, हात वर करून. खूप खूप धन्यवाद शिंदे साहेब. यानंतर आपण औपचारिकरित्या 5 लाभार्थी महिलांचा सन्मान इथे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते करणार आहोत. मी शिंदे साहेबांना विनंती की त्यांनी हे करावं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी, त्याबरोबरच लेक लाडकी योजनेचे लाभार्थी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचे लाभार्थी, महिला बचत गटांचे लाभार्थी आणि उमेद महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती योजनेचे लाभार्थी या सर्वांना एकत्रित मी स्टेजवर बोलवतोय. बाहेर पाऊस पडतोय, एकत्रित मी स्टेजवर बोलवतोय. त्याबरोबरच राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरणाचे लाभार्थी आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे लाभार्थी या सर्वांनी स्टेजवर यायचं आहे. या सर्वांनी एकत्रित स्टेजवर यायचं आहे आणि मुख्यमंत्र्यांबरोबर एक फोटो घ्यायचा आहे. मुख्यमंत्री माझे लाडके बहिणीमध्ये स्वाती संदीप फसाळे, मनीषा योगेश निफाडे, कमला आनंद सरनाईक, अनिता किसन जाधव, रश्मी अविनाश पगारे, लेक लाडकीमध्ये फरजीना सोहिल अहमद आणि विधी अक्षय कोल्हे, त्याबरोबरच पंकज दिलीप गोडे, अक्षदा दबाडे, संगीता कैलाश मुसळे या सगळ्यांनी एका फोटोग्राफसाठी उभं राहायचं आहे. बरोबर. त्यानंतर हा कार्यक्रम नाही, नाही, नाही. हा कार्यक्रम सक्सेसफुल करण्यासाठी डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशननी खूप काम केलंय. त्यामुळे मुख्यमंत्री जनकल्याण कक्षातर्फे आपले collector Jalaj Sharmaji, Shri Arjun Gunde CO ZP Nashik, Sandeep Karnik CP Nashik शहर आणि विक्रम देशमाने SP Nashik, त्याबरोबरच डिव्हिजनल कमिशनर साहेब यांना आपण, गेडाम साहेब यांना आपण एक सर्टिफिकेट देऊन यांचाही गौरव करणार आहे. अरे ना, पुढे
लाभार्थ्यांचा आपण एक ग्रुप फोटो काढला आहे आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर यशस्वी ज्यांनी केला ते आपल्या शहराचे सर्व अधिकारी, जलदजी शर्मा जिल्हाधिकारी साहेब, तसंच डिव्हिजनल कमिशनर गेडाम साहेब, माननीय CEO ZP Arjun Gunde साहेब, CP Sandeep Karnik sir, SP Vikram Deshmane sir. त्यानंतर पुस्तक प्रकाशन होईल. एक मिनिट, एक मिनिट. आपल्या या सर्व अधिकाऱ्यांसाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
कायमच सर्व योजना असतील, सर्व माहिती आपल्यापर्यंत कायम पोचवतात. या सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन. यानंतर एक पुस्तक प्रकाशन आपण करतो आहे. महिला आणि बालकल्याण विभाग यांच्याद्वारे हे पुस्तक प्रकाशन आहे. त्याच्यामध्ये अतिशय सुंदर अशी मार्गदर्शक पुस्तिका, त्या पुस्तिकेचं प्रकाशन मान्यवर अतिथींनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. आणि लगेचच जिल्हाधिकारी साहेब जलजजी शर्मा यांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, मंचावर उपस्थित सर्व मंत्रीगण, माननीय आमदार, खासदार आणि अधिकारी आणि कर्मचारी, याच्यासोबत इथे उपस्थित माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे सर्व लाभार्थी यांच्या मी मनापासून धन्यवाद करतो. याच्यासोबतच मी आश्वासन देतो की येणाऱ्या दिवसामध्ये जे आमचे 3 लाख जे लाभार्थ्याचे अर्ज आलेले आहे मागच्या काही दिवसामध्ये, ते पण आम्ही संपून सर्वांना लाभ देणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की सर्वजण राष्ट्रगीतासाठी उभे राहतील.
धन्यवाद.